शेतकरी मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपासून आपण सर्वजण ज्या गोष्टीची त्या ठिकाणी वाट पाहत होतो त्या पीक विम्याच्या संदर्भात आता एक मोठी आणि सकारात्मक हालचाल त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांसाठी ही बातमी नक्कीच त्या ठिकाणी थोडासा दिलासा देणारी तर ठरू शकते. त्या ठिकाणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अकोला, वाशिम, बुलढाणा आणि यवतमाळ या जिल्ह्यांची अंतिम पैसेवारी आणि पीक विमा वाटपाची नेमकी तारीख यावर सविस्तरपणे त्या ठिकाणी मिळणारी चर्चा करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी समजून जाईल. तर MARATHI SITE या शेतकऱ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, सर्वात आधी आनंदाची बातमी, हिंगोली जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थित नुकतीच एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत विमा कंपन्यांना स्पष्ट निर्देश देण्यात आले होते की त्या ठिकाणी 15 जानेवारीपासून पीक विमा वाटपाची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू करण्यात यावी. नियम असा सांगतो की एकदा पीक कापणी प्रयोगाची अंतिम आकडेवारी समोर आली की विमा कंपन्यांनी पुढील 3 आठवड्यात म्हणजे 21 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर विम्याची रक्कम जमा करणे बंधनकारकच असते. जर कंपन्यांनी या टाळाटाळ किंवा उशीर केला तर त्यांना 12% व्याजासह दंड भरावे लागेल, असे कडक आदेश प्रशासनाने आता दिलेले आहेत. तर पीक विमा मिळण्यासाठी पैसेवारी 50 पैशाच्या खाली असणे हा एक महत्त्वाचा निकष मानला जातो. चला तर आता आपण तुम्हाला मी एक व्यवस्थितरित्या खाली जिल्ह्याची त्या ठिकाणी विदर्भातील जिल्ह्याची स्थिती सांगतोय. तर बघा, बुलढाणा जिल्ह्याची सरासरी पैसेवारी 47 पैसे जाहीर झालेली आहे. जिल्ह्यातील सर्व 13 तालुक्यांची स्थिती गंभीर असून पैसेवारी 50च्या आत आहे. सिंदखेड राजा आणि लोणार पैसे 45 पैसे म्हणजे सर्वात कमी आहेत. चिखली, शेगाव, जळगाव, जामोद 49 पैसे, तसेच इतर तालुके म्हणजेच मेहकर आणि मलकापूर 46 ते 48 पैशाच्या दरम्यान आहे, म्हणजे सारे 50च्या खालीच आहेत. अकोला जिल्ह्यातील जवळपास सर्वच गावांची पैसेवारी 50पेक्षा कमी झाली असून त्या ठिकाणी जिल्ह्याची सरासरी पैसेवारी 48 पैसे इतकी काढण्यात आलेली आहे. त्यामुळे पीक विम्यासाठी मार्ग बऱ्यापैकी मोकळा झालेला आहे. वाशिम जिल्ह्याची तशीच आहे. वाशिम जिल्ह्याची 47 पैसे या ठिकाणी एवढी आलेली आहे. तर यवतमाळमध्ये त्या ठिकाणी 50 पैशांच्या खालीच त्या ठिकाणी पैसेवारी आलेली आहे. यवतमाळमध्ये 110 महसूल मंडळाची पैसेवारी 50 पैशाच्या खाली आलेली आहे. बाभुळगाव आणि दारव्हा यांसारख्या तालुक्यामध्ये पैसेवारी 46 पैशापर्यंत खाली आली आहे, जे विम्याच्या निकषात बसण्यासाठी महत्त्वाचं आहे. तर गोंदिया जिल्ह्याची स्थिती थोडी वेगळी आहे. एकीकडे विदर्भातील वरील जिल्ह्यामध्ये दुष्काळजन्य परिस्थिती असताना गोंदिया जिल्ह्याची पैसेवारी मात्र त्या ठिकाणी जास्त आली आहे. तिथे गोरेगाव तालुक्याची पैसेवारी चक्क 95 पैसे तर सालेकसाची 89 पैसे नोंदवले गेले आहे. त्यामुळे तिथे पीक विम्याचे निकष वेगळ्या पद्धतीने लागू होऊ शकतात.
त्या ठिकाणी जालना, संभाजीनगर, नांदेड आणि परभणी पाठोपाठ आता अकोला, बुलढाणा आणि वाशिमचे पैसे सुद्धा 50 पैशाच्या आत आल्याने पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. प्रशासनाने 15 जानेवारीची डेडलाईन दिली आहे. आता फक्त विमा कंपन्या यावर किती वेगाने अंमलबजावणी करतात हे पाहणं त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जेवढा होईल तेवढा इतर तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या महत्त्वाच्या अपडेटचा त्या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि तुम्हाला अशा शेती आणि सरकारी योजनेच्या ताज्या अपडेटसाठी तुम्हाला आपल्या त्या ठिकाणी MARATHI SITE या यूट्यूब चॅनलला तुम्ही आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला कोणतीही माहिती फास्टपणे तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत मिळेल. धन्यवाद.